आणखीन एक गद्दार निघाला. उद्धव ठाकरेंच्या भाषेत बोलायचं झालं तर काय बोलायला हवं, तर आणखीन एक गद्दार निघाला. मित्रांनो, लक्षात आलं का? आता हा गद्दार कोण आहे आणि ह्यांनी गद्दारी का केली हे आपण जाणून घेऊ, त्याची आपण समीक्षा करू. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, काल रात्री आणखीन एक नेते कोण, रवींद्र वायकर, हे आता शिंदेसोबत गेले, एकनाथ शिंदेसोबत गेले. म्हणून मी म्हणालो, काय म्हणालो, उद्धव ठाकरेंच्या भाषेत आणखीन एक गद्दार निघाला. मित्रांनो, आता उद्धव ठाकरे हेच म्हणणार आहेत, एक गद्दार, 50 खोके एकदम ओके, माझा बाप चोरला, माझी संघटना चोरली, माझं अमुक चोरलं, माझं तमुक चोरलं, हे रडगाणं त्यांचं असंच चालू राहणार आहे. मित्रांनो, पण रवींद्र वायकर उद्धव ठाकरेंना सोडून का गेले हे आपण समजून घेऊ, जाणून घेऊ. पण तत्पूर्वी मी एक छोटीशी क्लिप टाकतोय, ती तुम्ही ऐका. रवींद्र वायकर काय बोलतायत, पत्रकार परिषदेला ते सामोरे गेले त्यावेळी त्यांनी काय उत्तर दिली, उद्धव ठाकरेंना सोडण्याचं काय कारण सांगितलं, हे पहिलं आपण ऐकूया, नंतर आपण त्याच्यावरती समीक्षा करूया. ऐका तुम्ही.
शकत नाहीये प्रामुख्याने. आणि सत्तेत असल्यानंतर हे धोरणात्मक निर्णय जर आपण सोडवले तर तिथल्या लोकांना आपण न्याय देऊ शकतो. आपल्याला निवडून लोक का देतात, तर तुम्ही ते काम करू शकाल, तुम्ही ते काम केलं पाहिजे. आणि अशामुळेच ही धोरणात्मक निर्णय चेंज करणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. आणि पाहिलं की देशात आता मोदी साहेबांची सत्ता आहे आणि या सत्तेमध्ये ते देशाचा कारभार चांगल्या तऱ्हेने करत आहेत. इथं मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी विधानसभेमध्ये वेगवेगळे निर्णय तातडीने घेत आहेत आणि मला ती खात्री आहे की इथलं माझं निर्णय मी आता एक घेऊनच आलेलो आहे, यासाठी एक OSD नेमावं किंवा लगेच ते कामं, मला तर आरेच्या बाबतीमध्ये आणि ते डिलॅबेट कंडिशन मधल्या असल्या बिल्डिंगमध्ये, सर्वोदयनगरच्या बाबतीमध्ये हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्याने मी इथे आलेलो आहे.
मित्रांनो, तुम्ही रवींद्र वायकर उद्धव ठाकरे यांना का सोडून गेले त्यांचे विचार तुम्ही ऐकले असतील. ते पत्रकार परिषदेला सामोरे गेले त्यावेळी त्यांनी आपले विचार मांडले. आता त्यांच्या विचारांवरती आपण नंतर चर्चा करूया. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेऊया, एका गोष्टीवर चर्चा करूया. कारण आता जे विरोधक आहेत किंवा जे चाय बिस्कुट पत्रकार आहेत ते आता काय बोलत आहेत, ईडीमुळे मारली उडी असा एक शीर्षकसुद्धा मी बघितला. चाय बिस्कुट पत्रकारांनी दिलेलं एक शीर्षक त्या व्हिडिओला, रवींद्र वायकर यांनी ईडीमुळे मारली उडी. कुठे मारली उडी? तर शिंदे यांच्या गोटामध्ये, शिंदे यांच्या सोबत गेले. मित्रांनो, ह्या अगोदरसुद्धा भारतीय जनता पार्टीने अशी कोणती वॉशिंग मशीन खोललेली आहे याच्यावरती सुद्धा चर्चा झाली, याच्यावरती सुद्धा गोराळ घातलं गेलं. मित्रांनो, ही गोष्ट पहिले आपण समजून घेऊ, त्याचे पहिले आपण समीक्षा करू, मग आपल्याला लक्षात येईल रवींद्र वायकर उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत का गेले. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने अशी कोणतीही मशीन खोललेली नाही आहे आणि जर ती मशीन असेल, जर तिथे गेल्यानंतर ते डाग धुतले जात असतील तर असे कोणते डाग आहेत आणि कसे, कोणती पावडर वापरली गेली, कोणता इलाज त्याच्यावरती केला गेला, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. मी अनेक वेळा यापूर्वीसुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, आपली भारतीय संस्कृती एक आहे की एखाद्याने जरी गुन्हा केला असेल तरी त्याला एक संधी द्यावी, त्या गुन्हेगाराला एक संधी द्यावी, सुधारण्याची संधी द्यावी. तो गुन्हा किती भयानक आहे किंवा किती मोठा आहे हे पहिलं समजून घेणं गरजेचं आहे. एवढा काय मोठा गुन्हा नाही आहे, त्यांनी भ्रष्टाचार केला आहे, जनतेलाची फसवणूक केली आहे, त्यांनी जनतेची फसवणूक केली आहे, जनतेला लुबाडलं आहे वगैरे ठीक आहे, म्हणजे चोऱ्या माऱ्या केल्या. एखाद्या व्यक्तीची, एखाद्या स्त्रीची इज्जत बेअब्रू नाही लटलेली आहे किंवा निर्घृण हत्या नाही कोणाची केलेली आहे, त्यामुळे एवढा मोठा गुन्हा तो नाही आहे. जरी असा गुन्हा जरी झाला असेल, एकाची हत्या होणं, तरीसुद्धा त्या गुन्ह्याच्या मागे काय कारणं होती, त्यांनी जाणून बुजून तो गुन्हा केला का, डोकं जाग्यावर ठेवून केला का, मुद्दामून केला का, हे जाणून घेतलं जाते. ज्यावेळी न्यायालय त्याच्यावरती न्याय करतो त्यावेळी ही तो गोष्ट जाणून घेतो की त्याने हा गुन्हा कशा प्रकारचा केला आहे, कशा प्रकारे केला आहे, त्यावेळी त्याची मानसिकता काय होती, त्याच्या हातून ते अनवधानाने घडलं आहे, नकळत घडलं आहे किंवा आणखीन कसं घडलं आहे. मित्रांनो, त्या प्रकारेच आपल्याला ही गोष्टसुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तो गुन्हा त्यांनी केला आहे, लालशेपोटी केला आहे, लालशेपोटी केली, ती लालच होती, तो मतलब होता, तो स्वार्थ होता, त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे. जो का त्यांनी भ्रष्टाचार केला आहे जमिनीबद्दल, पैशांचा जो गैरव्यवहार केला आहे त्याच्या संदर्भात तो आपण मान्य करू शकतो. पण असं जर बघायला गेलो आपण, असे जर गुन्हेगार बघायला गेलो तर आपल्या ह्या भारतामध्ये असे गुन्हेगार शोधायला गेलो तर सामान्य व्यक्तीपासून अगदी नेत्यापर्यंत ते आपल्याला 90% असेच लोकं भेटतील. मॅक्झिमम लोकं ही तुम्हाला एवढीच भेटतील, अशीच भेटतील. धुतल्या तांदळाचा कोणी नाही आहे, कोणता नाही कोणता तरी गुन्हा त्यांनी केलेलाच असणार 90%, किंवा त्याहून त्याच्या पुढचे आपण 5% असं पकडू की त्यांनी त्यांच्याकडून असा अनवधाने गुन्हा घडलेला असेल, अनवधाने कळत नकळतसुद्धा गुन्हा घडला असेल. मग असे जर आपण गुन्हेगार 90-95% गुन्हेगार जर आपण कारागृहात टाकायला गेलो तर असे कितीतरी कारागृह आपल्याला खोलावे लागतील, कितीतरी कारागृह खोलावे लागतील. म्हणजे तुम्ही विचार करा, 90-95% जर भारताची लोकसंख्येमधील लोकांना जर कारागृहात टाकायचं ठरलं तर बाहेर कोण राहणार? मित्रांनो, ही सरळ साधी गोष्ट आहे. त्यामुळे एक गोष्ट केली जाते ती म्हणजे त्या गुन्हेगाराला एक सुधारण्याची संधी दिली जाते आणि तशीच संधी एक दिली जाते असं तुम्ही समजा. नारद मुनीने ज्यावेळी वाल्या कोळीला मरा मरा म्हण असं सांगितलं, एक मंत्र दिला मरा मरा म्हण, आणि त्या वाल्या कोळीच्या मुखातून राम राम हे स्वर निघाले आणि त्यांनी रामजन्मा अगोदर रामायण लिहिलं आणि ते वाल्मिकी ऋषी झाले, वाल्या कोळीचे वाल्मिकी ऋषी झाले. ही गोष्टही तुम्हाला माहिती आहे. तशी आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे गौतम बुद्धांची. त्यांनी एका पुंगलीमाराला सन्मार्गावरती घेऊन आले. ते पुंगलीमाराला त्यांनी योग्य मार्ग त्याला दाखवला, त्याच्यात परिवर्तन आले. मित्रांनो, असे जर परिवर्तन होत असतील तर ते स्वीकारार्ह आहे, ते स्वागतार्ह आहे. मित्रांनो, हीच नेमकी गोष्ट भारतीय जनता पार्टी करते असं म्हणायला हरकत नाही, असं म्हणायला हरकत नाही. नाहीतर एव्हाना राहुल गांधी आणि त्यांच्या मातोश्री तुरुंगात असत्या, त्यांनाही संधी दिली जाते. मित्रांनो, लक्षात घ्या, एव्हाना ते दोघं माता आणि पुत्र आज तुरुंगात असतील. आज बरेच नेते मंडळी आज तुरुंगात असतील. आज लालू प्रसाद यादवसुद्धा आज तुरुंगात असतील, ते बाहेर पडले. मित्रांनो, ह्याच्या मागे कोणावरती जोर जबरदस्ती केली जात नाही आहे, कोणालाही जाणून बुजून तुरुंगात डांबलं जात नाही आहे. आता बघा, पश्चिम बंगालमध्ये एवढी मोठी घटना घडली महिलांच्या संदर्भात एवढी मोठी घटना घडली, आणि तिथल्या मुख्यमंत्री महिला असूनसुद्धा मूग गिळून गप्प आहेत, पण त्यांच्या विरोधात केंद्र सरकारने ॲक्शन नाही घेतली, ते सरकार उलथून नाही लावलं. पण ह्यापूर्वी काँग्रेस सरकारने बऱ्याच वेळा राज्य सरकार उलथून लावलेली आहे. तो हक्कसुद्धा आहे त्यांना तिथे राष्ट्रपती राजवट आणण्याची, पण ही गोष्ट केलेली नाही. का तर दोन गोष्टी आहेत त्याच्यातून. जनतेच्या समोर त्या गोष्टी आणल्या जात आहेत, जनताच त्याला धडा शिकवेल. पुढची जी निवडणूक येईल त्यामध्ये जनताच त्या हिला मुख्यमंत्रीला ममता बॅनर्जी यांना धडा शिकवेल, त्यांना त्यांची जागा दाखवेल. ही एक गोष्ट आहे, कारण जनतेलासुद्धा ही गोष्ट समजणे गरजेचं आहे. जनतासुद्धा सजग होणं गरजेचे आहे, जागृत होणं गरजेचं आहे. त्यासाठी ह्या गोष्टी केल्या जात आहेत. याचा अर्थ ममता बॅनर्जीचा पुळका नाही आहे नरेंद्र मोदीजींना, ते संधी देत आहेत. आपल्याला वाटते की का नाही राष्ट्रपती राजवट आणली. असो मित्रांनो, मला काय म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. कोणती वॉशिंग मशीन आहे. आता आपण जी चर्चा ऐकली, जे काय भाष्य ऐकलं रवींद्र वायकर यांचं, ते काय म्हणाले, मला लोकांची कामं करायची आहे, ज्या काय योजना मी राबवल्या आहेत, जी का मी कार्य करतोय ती कार्य मला पूर्ण करायची आहे, लोक उपयोगी, जन उपयोगी, तरच जनता मला परत निवडून देईल. जर जनतेची ही कामं मी करू शकलो नाही तर जनता मला निवडून देणार नाही. ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. मित्रांनो, ह्या चर्चेमध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल. एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही जाताय मग तुम्हाला विरोधक असताना, विरोधकामध्ये आहे मग तुम्हाला फंड मिळत नाही आहे का? आमदारकीचा जो फंड दिला जातो तो मिळत नाही आहे का? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, मिळतोय, पण विरोधकांना जो फंड मिळतो त्यापेक्षा सत्ताधारीमध्ये जो आमदार आहे त्याला जो फंड मिळतो तो अधिक असतो. म्हणजे अधिक फंड मिळवण्यासाठी ते सत्तेमध्ये सामील झाले. ही एक गोष्ट. त्यांच्या विरोधात ED, CBI ही गोष्ट जी चालू आहे ती आहेच, ती कोणी नाकारू शकत नाही आणि त्यामुळे हा त्यांनी निर्णय घेतला आहे हेही आपण नाकारू शकत नाही. म्हणजे त्यांना कुठेतरी राहत हवं आहे, त्याच्यातून सुटकारा हवी आहे, त्यांना वाल्याचा वाल्मिकी बनायचं आहे. म्हणून ते काय म्हणाले, मी का जातो सत्तेसोबत, नरेंद्र मोदींच्या सोबत का जातो आहे, एकनाथ शिंदेच्या सोबत का जातो आहे, तर जनतेची कामं करायला, जनतेची सेवा करायला. आजपर्यंत जे त्यांनी लुटून खाल्लं, जनतेला लुटून खाल्लं, जनतेला फसवून खाल्लं, अगदी जमिनी संदर्भातसुद्धा आणि आर्थिक घोटाळे करूनसुद्धा.
त्याचा त्यांनी इनडायरेक्टली काय केलं आहे, त्याची मान्यता दिली, हे त्यांनी स्वीकारले, हे त्यांनी स्वीकारले. कारण जनता त्याला का नाकारणार आहे? कारण त्यांनी केलेले गुन्हे आहेत आणि या गुन्ह्यामुळे ते आज हे भोगत आहेत आणि आमची कामं झालेली नाही आहे. त्यामुळे आपण परत यांना निवडून देणार नाही आहोत. म्हणजे परत जनता, ते नागरिक त्यांना परत निवडून देणार नाही. म्हणजे त्यांचं राजकीय भवितव्य आहे ते संपुष्टात येईल. त्यांनी केलेलं आजपर्यंतचं कार्य आहे ते संपुष्टात येईल. मित्रांनो, त्यांनी 100% गुन्हेच केले आहेत का? जो कोण असेल गुन्हेगार, तर नाही मित्रांनो, त्यांनी चांगली कार्यही केलेली आहेत, चांगले कार्यही केले, चांगली कामंसुद्धा केलेली आहेत. मग त्यांच्या चांगल्या कामांना, त्यांच्या चांगल्या कार्यांना आपण नजरअंदाज करू शकतो का? नाही करू शकत. पण गुन्हेही नाकारू शकत नाही. पण जर त्यांनी गुन्हे डायरेक्ट इनडायरेक्टली स्वीकारले असतील, मान्य केले असतील आणि ते जर सुधारायची त्यांनी तयारी दाखवली असेल, वाल्याचे वाल्मिकी बनायची त्यांनी तयारी दाखवली असेल, तर त्यांना त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. ते स्वागतार्थ आहे, ते स्वीकारार्थ आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता उद्धव ठाकरे त्यांना म्हणणार गद्दार गद्दार नाही म्हणणार मित्रांनो. जेवढा त्यांनी एकनाथ शिंदे यांना विरोध केला की त्यांच्याबद्दल जी गरळ ओकली तेवढे ते नाही करणार. कारण हे वायकर, रवींद्र वायकर आणि उद्धव ठाकरे यांचे व्यावहारिक संबंध आहेत, व्यावहारिक संबंध आहेत. ते एकत्र येऊन आपल्या पत्नींच्या नावे व्यवसाय करत होते. त्यांचे संबंध फक्त राजकीय नाही आहेत, तर व्यावहारिकसुद्धा आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे वायकरांच्या बाबत अशी भाषा वापरणार नाही, खालच्या पातळीवर ते जाणार नाही. ते म्हणतील, त्यांना दूषणं देतील, त्यांच्यावर आरोप ठेवतील, पण खालच्या पातळीवर जाणार नाही, हे नक्की मी तुम्हाला सांगतो. कारण शेवटी त्यांचेसुद्धा हात दगडाखाली आहेत उद्धव ठाकरे यांचे. म्हणून त्यांच्या सुवेद्य पत्नी आणि त्यांचे सुपुत्र कुठे गेले होते? अमित शहा यांना भेटायला, वाया पुणे, छुप्या मार्गाने. मित्रांनो, ही गोष्ट आता सिद्ध होते. त्याबद्दल प्रश्न उपस्थित केला गेला की नक्की भेटायला गेले होते का, हे खरं आहे की खोटं आहे? हे नक्की खरं आहे असं मी का म्हणतो? कारण आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा.
अशा शीर्षकाचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. मित्रांनो, ह्यावरून तुम्ही लक्षात घ्या, आपला तो बाब्या म्हणजे आपल्या बाब्याने जे काही गुन्हे केले आहेत ते पाठीशी घाला. अमित शाह पाठीशी घाला. मी तुम्हाला साष्टांग नमस्कार घालते, दंडवत घालते, साष्टांग दंडवत घालते असं म्हणत एक दंडवत घालून आल्या रश्मी ठाकरे आपल्या पुत्रासोबत. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्टा. आता कार्टा कोण? तर हे रवींद्र वायकर, भास्कर जाधव, आणखीन कोण असतील ते, हे सगळे कार्टेच आहेत. हळूहळू एक एक करत आता ते रामराम करणार आता, कारण त्यांच्याही लक्षात आलं की आम्ही कार्टे आहोत. त्यांच्याही लक्षात आलं आम्ही कार्टे आहोत. कारण अधूबाळासाठी त्यांच्या मातोश्री जर जाऊ शकतात कोणाच्या पुढे, अमित शहांच्या पुढे, त्यांच्या पुढे लोटांगण घालू शकतात, तर आमच्यासाठी का नव्हे? मित्रांनो, नक्कीच ह्यापूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे ज्यावेळी सोडून गेलेत कोणाला, उद्धव ठाकरे यांना, त्यानंतर काही काळानंतर नक्कीच जे उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत त्यांनी प्रयत्न केलेच असतील, त्यांनी आपले विचार मांडलेच असतील की आपण जाऊया BJP बरोबर, भारतीय जनता पार्टीबरोबर. एकनाथ शिंदेंनी चुकीचं नाही केलं आहे हे त्यांनी मान्यसुद्धा केलं असेल, अगदी वैयक्तिकरित्या. लक्षात आलं का मित्रांनो? कारण ही गोष्ट आता दिसून येते. उद्धव ठाकरे यांनी अमित शहांना, नरेंद्र मोदी यांना बऱ्याच वेळा फोन केलेले आहेत. ही गोष्ट आता सिद्ध होऊन जाते, कारण आपला तो बाब्या दुसऱ्याचा तो कार्टा. मग ते बाब्या नाही आहेत, उद्धव ठाकरेचे बाबे नाही आहेत ना रश्मी ठाकरेचे बाबे आहेत, जे उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत ते कोण आहेत? कार्टे आहेत. आणि अशा एका कार्ट्याने आता उद्धव ठाकरे यांना काय केलं आहे? कोपरापासून दंडवत केलं आहे, कोपरापासून दंडवत. मित्रांनो लक्षात घ्या, शेवटी जसं पेरलं जाते तसेच उगवते. जैसा बोवेगे वैसा पाओगे. उद्धव ठाकरे हे भाजपाबरोबर जायला ललायित नाही आहेत का, इच्छुक नाही आहेत का? मित्रांनो हा तुम्हाला प्रश्न केला, तुम्हीच उत्तर द्या. त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांचे जे आता वारी चालू आहे, दिल्ली वारी, त्यातून तुम्हाला काय लक्षात येते? हेच गोष्ट लक्षात येईल तर ते अंतर्गत काय करतायत? प्रयत्न करतातच आहेत, करत असतीलच, करणारच, कारण त्यांचेसुद्धा हात दगडाखाली आहेत. रवींद्र वायकर यांचेसुद्धा हात दगडाखाली होते, ते त्यांनी काढून घेतलेत. आता गुन्ह्यातून ते सुटतील का? गुन्ह्यातून त्यांना माफी मिळेल का? मित्रांनो, मी जेवढं नरेंद्र मोदी यांना समजून घेतलं आहे, जे समजलो आहे, त्यातून मला एवढं कळते की जेवढे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा होणारच, काही प्रमाणात शिक्षा होणार, पण ती 2024 नंतर. हे जे 400 पार हा जो नारा घेऊन आले आहेत नरेंद्र मोदीजी, त्याच्या मागचं कारणच ते आहे. जर उद्या सकाळी वेळ आली त्या 400मधल्या 100 लोकांना कारागृहात टाकायचं, म्हणजे जे BJPमध्ये आहेत त्यांनासुद्धा आणि जे BJPच्या विरोधात आहेत त्यांनासुद्धा, तर 100 लोक बाजूला केले तर ती बहुमतासाठी काहीतरी आकडा हवा ना, आणि गोष्ट नेमकी होणारच. 100 नाही, मी एक आपला अंदाजे सांगितलं, म्हणजे एक 5-25%, एक 2-4%, 5-10% त्यांच्यावरती आरोप सिद्ध होतील काही कालांतराने, तर त्यांना ती शिक्षा भोगावी लागणारच आहे. म्हणून हे 400 पारचा हा नारा आहे. मी जो समीक्षा करतोय, विचार करतोय, नरेंद्र मोदीजींना समजतोय, त्यांचा मुख्यमंत्री जे ते राहिले होते, मुख्यमंत्री पदापासून पंतप्रधान पदापर्यंत जे त्यांची वाटचाल आहे, त्या वाटचालीनुसार किंवा त्यापूर्वी ते जे एक सामान्य कार्यकर्ते होते, ह्या सगळं त्यांच्या आयुष्यभराच्या वाटचालीमधून मला एकच गोष्ट लक्षात आली की ते वाल्याचा वाल्मिकी बनवायचा प्रयत्न करतायत. आणि दुसरी गोष्ट की ती वेळ आली आणि ती गरज पडली तर त्या गुन्हेगाराला ती शिक्षा करायला ती मागे पुढे बघणार नाही. म्हणून 400 पार. मित्रांनो, लक्षात आलं का? उद्धव ठाकरे अजूनही समीक्षा करत नाही आहेत, अजूनही विचार करत नाही आपण कुठे चुकलो, आपण काय चुका केल्या, आपण स्वार्थापोटी आपल्या मतलबासाठी. मित्रांनो, उद्धव ठाकरे म्हणतात प्रत्येक वेळी माझ्याकडे काही नाही आहे, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, माझ्यावर या, मी तुमचं स्वागत करतो, माझ्यावर या, पण मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. मित्रांनो, ज्यावेळी ते देऊ शकत होते, ज्यावेळी देण्याची त्यांच्याकडे कुवत होती, क्षमता होती, लायकी होती, त्यावेळी त्यांनी काही दिलं नाही. त्यावेळी त्यांनी काय केलं, फक्त घेना बँक, देना बँक नाही, त्यांच्याकडे फक्त एकच बँक होती, ती म्हणजे घेना बँक. आणि 2.5 वर्षाच्या काळात मुख्यमंत्रीपद असताना किंवा ते एक संघटनेचे प्रमुख असताना त्यांनी एकच कार्य केलं, घेना बँक, देना बँक नव्हे. मित्रांनो, ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी त्यांनी आपल्या आमदारांचा, आपल्या खासदारांचा आणि आपल्या मंत्र्यांचा सुद्धा विचार नाही केला.
बघा, ज्यावेळी ती निधी वाटप झाली तर किती पर्सेंटेज शिवसेनेच्या वाटेला आला. म्हणजे 2 नंबर, 1 नंबरचा पक्ष होता हा, त्या आघाडीमध्ये हा 1 नंबरचा पक्ष होता, तरीसुद्धा 2 नंबरच्या पक्षाला जास्त वाटा मिळत होता. आणि त्याच्यानंतर 2-3 नंबरच्या पक्षाला म्हणजे काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी पक्षाला एक चांगला वाटा मिळत होता. जी निधी मिळत होती ती निधीचा वाटा राष्ट्रवादीला जास्त मिळत होता, 2 नंबरला काँग्रेसला जास्त मिळत होता आणि तिसऱ्या नंबरवरती शिवसेना होती. म्हणजे विचार करा, 1 नंबरचा पक्ष त्यांच्यामध्ये होता. आणि परत मुख्यमंत्री कोण आहेत? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, म्हणजे त्यांनी आपल्या आपल्या आमदारांचा, आपल्या आपल्या मंत्र्यांचा विचार नाही केला मित्रांनो. त्यांनी त्यावेळी ते देऊ शकत होते, ते देऊ शकत होते, पण त्यांनी ते दिलं नाही. का? फक्त घेतलं, घेना बँक. मित्रांनो लक्षात आलं का? 50 खोके एकदम ओके, 50 कंटेनर, 50 कंटेनर एकदम ओके. मित्रांनो आता उद्धव ठाकरे आता काय करणार? आता उरलेली सुरलेले जे सुद्धा आहेत ते सुद्धा जाणार, कारण ते सुद्धा कार्टेच आहेत, कारण ते सुद्धा जातील. आणि ते जर गेले तर नवल नाही आहे, कारण ते सुद्धा कार्टेच आहेत. कारण बाब्या एकच आहे. बाब्या म्हणजे कोण? तर यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे. मग त्यांच्याकडे काय संघटन राहणार? माझं कुटुंब, माझं सरकार, माझं कुटुंब. आपलं सरकार, माझं कुटुंब. आपलं सरकार, आपलं कुटुंब. म्हणजे कुटुंब, फक्त कुटुंब, पत्नी, मुलं आणि आपण स्वतः. आणि त्यांचे जे वाचाळ प्रवक्ते आहेत ते संजय राऊत, ते सुद्धा राहतील की नाही माहिती सांगता येत नाही, ते सुद्धा जातील शरद पवार यांच्यासोबत. तूपही गेलं, तेलही गेलं, हाती आलं धुपाटणं. उद्धव ठाकरे यांची अवस्था काय होणार? तेलही गेलं, तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं. करावं तसं भरावं, जसं आपण करतो तसंच भरतो, जे पेरतो तेच उगवते आणि तेच पेरलेलं हे उगवते आता. तशी क्रिया तशी प्रतिक्रिया. मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल, यावेळी रवींद्र वायकर म्हणतायत की मी का गेलो आहे? जनतेसाठी गेलो आहे, जनता जनार्दनासाठी गेलो आहे, लोकउपयोगी कामं करण्यासाठी गेलो आहे.
म्हणजे मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला की जर ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले तर ही जनउपयोगी, लोकोपयोगी ते कामं करू शकणार नाहीत आणि परत निवडून येऊ शकत नाहीत. त्यांचं राजकीय भवितव्य संपुष्टात येईल आणि जे त्यांनी केलेले गुन्हे आहेत त्या गुन्ह्याची गोष्ट ते वेगळीच आहे, त्याची शिक्षा ते भोगणारच आहेत, ते भोगतीलच, ही गोष्ट वेगळीच, पण ते कामही करू शकणार नाही. आणि हे काम करण्यासाठी ते आता वाल्याचे वाल्मिकी झाले. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझ्या विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.